गरीब घरात जन्म घेणं हा आपला दोष नसतो, पण गरीब होऊन जगणं किंवा गरीबच राहून मरणं हा मात्र आपला दोष ठरू शकतो. कारण आपण जर आपल्या आयुष्यात योग्य वेळी बचत नाही केली किंवा पैसा असाच उधळला तर आपण गरीब होऊ शकतो, किंवा मग आपण मेहनतच केली नाही तर आपण गरीबच राहणार. तर त्याच्यासाठी आपण मेहनत केली पाहिजे, पैशाला पैसा जोडून वाचवला पाहिजे, वाढवला पाहिजे. तर हे खूप महत्त्वाचं आहे. हाय, नमस्कार. Zatpat Marathi Tipsमध्ये आज आपण आपल्या महिन्याचं बजेट कसं सांभाळायचं आहे, जास्तीत जास्त सेव्हिंग कशी करायची आहे, बचत कशी करायची आहे, गुंतवणूक कशी करायची आहे, खर्च कसे ठरवायचे आहेत, आपण जमा खर्च जो महिन्याचा आपण बोलतो तर तो कसा करायचा आहे, अगदी आपली हौसमौज सगळं पूर्ण करून कसा खर्च सांभाळायचा ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. तर हा पैसा वाचवण्यासाठी, वाढवण्यासाठी योग्य नियोजनाची गरज असते. तर ते नियोजन म्हणजे आपलं monthly बजेट जर नीट असेल तर आरामात आपण पैसा चांगल्या प्रकारे सेव्हिंग करू शकतो आणि पैसे आपले वाढवू शकतो आणि नक्कीच आपण धनवान बनू शकतो. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. भारतातले बरेच लोक बचत करताना एक मोठी चूक करतात. ते काय करतात, आपलं इन्कम किंवा मिळकत असेल तर त्याच्यातून आधी खर्च करतात टोटल इन्कममधून आणि मग त्याच्यातून उरलेले पैशांची बचत करतात किंवा गुंतवणूक करतात. तर ही पद्धत टोटली चुकीची आहे. तर ही चुकीची पद्धत न वापरता आपण अगदी बरोबर पद्धत काय आहे ती बघायची आहे. तर बरोबर पद्धत काय आहे, मिळकत आहे त्याच्यातली आपण बचत आधी करायची, बचतीचे पैसे आपण बाजूला काढायचे. म्हणजे जर तुमचं महिन्याला जर 50,000 इन्कम असेल तर त्याच्यातली बचतीचे जेवढे तुम्ही टक्के काढणार आहेत ते आधी तेवढे पैसे बाजूला ठेवायचे आणि उरलेल्या पैशातून आपल्याला एक्सपेन्सेस म्हणजे खर्च करायचे आहेत, आपल्याला जे महिन्याचे जे खर्च आहेत ते आणि बाकीचे खर्च. आता फायनान्स एक्सपर्ट आहेत त्यांच्या मते म्हणजे तज्ज्ञांच्या मते आपण जर आपले जे इन्कम आहे, मिळकत आहे त्याच्यामधले 50% आपण नेहमीच्या खर्चांना वापरायचे आहेत, 30% आपण कधीतरी होणारे खर्च किंवा इतर जे काही खर्च आहेत त्याच्यासाठी वापरायचे आहेत आणि बाकीच्या उरलेल्या रकमेपैकी 20% रक्कम आपण सेव्हिंगसाठी वापरायची आहे. म्हणजे 50, 30 आणि 20चा जो फॉर्म्युला आहे तो आपल्याला आता monthly बजेटसाठी वापरायचा आहे. आता हे 50, 30, 20 आहे तरी काय ते बघूया. आता 50, 30 आणि 20च्या फॉर्म्युल्यामध्ये मेन रक्कम म्हणजे मिळकत आपली इन्कम हे किती आहे त्याप्रमाणे आपण ठरवायचं आहे. तर एक सर्वसाधारण सिटीमध्ये राहणारा मिडल क्लास कुटुंब आहे तर त्यांचं आपण इन्कम कन्सिडर करायचं आहे ते मानून चालूया. तर त्यानुसार आपलं 50%, तर 50% आपले नेहमीचे महिन्याचे खर्च किंवा जे गरजा आहेत त्या आपण त्या 50% रकमेमध्ये पूर्ण करायचे आहेत. 30%मध्ये तर मिश्र अस्थिर खर्च, कधीतरी होणारे खर्च किंवा अचानक होणारे खर्च, तर इथे मिसलेनियस एक्सपेन्सेस म्हणून आपण त्याला म्हणू शकतो. आणि मग तिसरं आहे 20%. तर 20% आपण जी मूळ रक्कम आहे त्याच्या 20% रक्कम आपण साठवायची आहे, बचत करायची आहे, गुंतवणूक करायची आहे, सेविंग्स किंवा मग इन्व्हेस्टमेंट. आता इथे जे 50,000 आहेत किंवा 50% जो खर्च करू तो आहेच, म्हणजे असेल तसं, म्हणजे जो महिन्याला आपण करतो तसाच्या तसाच आपल्याला करायचा आहे. आता जे 30,000 30% आहेत म्हणजे 30,000 आपल्याला खर्च करायचे आहेत, तर त्या 30,000त आपण कमीत कमी अस्थिर मिश्र खर्च आहे, म्हणजे आपल्याला तो आटोक्यात पण आणता येणारा खर्च आहे, तर तो जेवढा आपण म्हणजे ह्या 30,000त आपण वाचवू पण शकतो, तर तेवढा कमीत कमी खर्च आपल्याला करायचा आहे. आता बचत आपल्याला 20% करायची आहे म्हणजे 20,000 म्हणजे जास्तीत जास्त आपल्याला करायचं आहे, तर बचत आपल्याला जास्तीत जास्त करायची आणि खर्च आपल्याला कमीत कमी करायचे आहेत. आता मी सांगितलं तसं एक कॉमन मॅन किंवा सर्वसाधारण कुटुंब, मिडल क्लास कुटुंब जे शहरात राहणारं आहे त्यांचं आपण जे खर्च आहे महिन्याचा तो बघायचा आहे. तर आपण इथे 1 लाख त्यांचा खर्च, इन्कम 1 लाख आहे असं मानूया. तर हे 1 लाख आहे. तर या 1 लाखात आपल्याला 50% रक्कम, जसं मी सांगितलं 50% रक्कम आपल्याला आपल्या नेहमीच्या गरजा आहेत त्या भागवायच्या आहेत, नेहमीचे खर्च भागवायचे आहेत. तर 50% म्हणजे 50,000 होतात. आता या 50,000त आपल्याला हे पूर्ण महिन्याचा खर्च बसवायचा आहे जो नेहमीचा आहे तो. तर त्याच्यात काय काय येतं, समवट हा माझाच खर्च तुम्ही पकडा, काहीसा माझा असा आहे. तर हा किराणा 4,000 आहे महिन्याला. आता आम्ही समजा नॉनव्हेज वगैरे खात नाही आहेत तर किराणा आणि भाजीपाला फळे याच्यातच ते कन्सिडर करायचं, त्याच्यातच थोडासा जास्त होणार, कारण नॉनव्हेजवाल्यांचा एक नॉनव्हेजचा खर्च वेगळा निघतो. तर मी त्याच्यात ड्रायफ्रूट्सवर मग जास्त भर देते, ड्रायफ्रूट्स जास्त आणते, इतर पौष्टिक जे काय आहे ते याच्यातच या दोघांमध्ये ॲड होतं. तर किराणा 4,000 आहे, भाजीपाला आणि फळे हे 2,000 आहेत महिन्याचे. तर दूध साधारण 1,200चं आम्हाला लागतं, पण कधी पाहुणे आले, कधी अधिक काय करायचं असेल पदार्थ घरात तर ते थोडंफार कधीतरी जास्त आणलं जातं, तर 1,500 त्याचं आपण पकडलेलं आहे. इलेक्ट्रिसिटी लाईट बिल, आता शहरात लाईट बिल आमच्या इथे जास्त येतं आणि शिवाय काही उपकरणं आहेत, तर गॅस सिलेंडरला ऑप्शन म्हणून आपण काही दुसरी उपकरणं पण वापरतो, त्यासाठी लाईट बिल जास्त येतं. गिझर आहे नेहमीचा, तर ते सगळं, आणि माझ्या घरात वॉशिंग मशीन, डिशवॉशर वगैरे आहे, तर साधारण ॲव्हरेज 2,000 लाईट बिल असतं, कधी प्लस कधी मायनस असतं. उन्हाळ्यात आम्ही AC लावतो तेव्हा 2,000च्या कधी कधी वरसुद्धा जातं.
आता मोबाईल रिचार्ज, TV आणि वायफाय, आता हे तर आता जीवनावश्यक झालेलं आहे. तर आमच्या दोघांच्याही मोबाईलचं रिचार्ज, तसंच TVसाठी जे काय आहे वायफाय वगैरे, तर ते सगळं मिळून 1500 खर्च होतो. हे सगळं मी जनरल देत आहे. गॅस बिल म्हणजे सिलेंडरचं किती, तर आता एक सिलेंडर जवळजवळ 2 महिने पुरतो. कधीतरी 2-4 दिवस जास्त जातात, कधीतरी पाहुणे वगैरे आले असतील त्या महिन्यात तर कधीतरी अगदी कमी पण होऊन जातात 4-5 दिवस. म्हणजे आधी पण संपतो गॅस सिलेंडर, नाही तर नंतरसुद्धा संपतो, पण ॲव्हरेज 500 रुपये आहे. आता घर मेंटेनन्स, तर बिल्डिंग मेंटेनन्स आणि इतर घरातला मेंटेनन्स पकडून 2000 तर त्याच्या बाजूलाच ठेवते, त्याच्यातले उरतातसुद्धा, तर 100-200 रुपये इकडे तिकडे. आता पेट्रोलचा खर्च, म्हणजे जे रोज माझे मिस्टर बाहेर जातात किंवा मी गाडी वापरते, तर त्याच्यासाठी जो आम्हाला CNG पेट्रोलचा खर्च आहे तर तो ॲव्हरेज 5000 आहे. तर मी 5000 जास्तीत जास्त पकडले, थोडासा याच्यापेक्षा कमीच होतो, पण कधीतरी वाढू पण शकतात. तर त्याच्यानंतर स्कूल फीज, तर स्कूल फीज प्लस माझ्या मुलीचा व्हॅनचा जो खर्च आहे व्हॅनवाल्याचा तो, हे सगळं मिळून मी मंथली 5000 पकडले. कधीतरी स्टेशनरीला थोडेफार लागतात तर ते स्कूल फीजमध्येच मी पकडलेले आहे. आता हफ्ता म्हणजे घराचा EMI किंवा मग एखाद्यांचं भाडं असतं, तर शहरात भाडी जास्त असतात, तर ते किंवा मग टेम्पररी EMI काहींचा असतो, हे सगळं पकडून 20,000 धरलेले आहेत. तर टोटल आता आपल्या हातात किती आहे खर्च करायचे, 50,000 आहे. तर 50,000तली 43,500 हे मंथली खर्च होतात. आता हे कधी कधी थोडेफार वाढू पण किंचित वाढू शकतात, पण एक 50,000त आरामात आपलं होऊन जातं आहे. जर त्या महिन्यात बाकीचे पैसे वाचलेले आपण गुंतवणुकीत किंवा तुम्ही बचत करून ठेवू शकतात, म्हणजे किती वाचले 6,500 तुम्ही त्या महिन्यात बचतीत टाकू शकता. आता इकडे 30% रक्कम म्हणजे 30,000, 1 लाखातले 30,000, त्याच्यातले आपल्याला मिश्र खर्च करायचे म्हणजे मिसलेनियस एक्सपेन्सेस. तर त्याच्यात काय काय येऊ शकतं आणि ते कशा प्रकारे करायचे ते पाहूया. तर ते आता आपल्याला पर्टिक्युलर अशी आपल्याला रक्कम नाही सांगता येणार का कुठल्या गोष्टीला किती लागणार आहेत. तर त्याच्यात पहिलं आहे अचानक होणारे किंवा अचानक येणारे खर्च. तर त्याच्यात मेडिकल आहे, म्हणजे हॉस्पिटल, दवाखाना, अचानक कोणाची घरात तब्येत बिघडली, काही झालं अचानक ॲक्सिडेंट वगैरे, तर त्याच्यासाठी होणारे खर्च, तर ती रक्कम आपल्याला 30%तलीच वापरायची आहे. पाहुणे येतात अचानक किंवा आधी सांगितलेलं सुद्धा असतं, पण पाहुण्यांसाठी आपण याच्यातलीच रक्कम वापरायची. जे काय खर्च खाण्यापिण्याचा, त्यांना फिरवण्याचा खर्च जो काय येईल तो. त्याच्या नंतर लग्नकार्य असतात आपल्या नात्यांमध्ये, तर त्याच्यासाठी आपण आहेर किंवा काही अजून कशासाठी तरी मानपानासाठी वगैरे अचानक आपल्या लग्नाचं आमंत्रण कुठून येतं त्यावेळी लागणारे खर्च.
त्याच्यानंतर खरेदी, तर शॉपिंग, तर नेहमीची आपली जी खरेदी असते ती, कपड्यांची कशाचीही अचानक पण आपल्याला खरेदी कधीतरी करावी लागते ती, किंवा सणावाराला करावी लागते ती खरेदी, लग्न समारंभ असतात तर ती खरेदी, हौस मौज आपली कधी कधी वाटतं काहीतरी घ्यावं, बायकांना असते हौस मौज करायची, अचानक काय आवडलं तर ती, तर अशी खरेदी. तर या प्रकारचे सगळ्या प्रकारची शॉपिंग याच्यातच येणार, या 30,000त किंवा या 30% रकमेत. मी जे 1 लाख जे इन्कम सांगितलं आहे तर तुमचं असेल त्यानुसार तुम्ही 30% त्याचे काढायचे आहेत. तर त्या पटीतच तुम्ही हे सगळं करायचं आहे. आपले जे खर्च आहेत ते त्या पटीतच बसवायचे आहेत तुम्हाला. आता हॉटेल, मनोरंजन, बाहेर जाणं, बाहेर खाणं हे होतं, तर त्याच्यासाठी जे पैसे लागतात ते याच्यातलेच आपल्याला घ्यायचे आहेत 30%तले. वार्षिक कुटुंब सहल, आपण आपले फॅमिली जी पिकनिक किंवा आपण बाहेर फिरायला जातो पूर्ण कुटुंब, तो जो काय खर्च होईल त्याच्यासाठी पण आपल्याला हे बाजूला ठेवायचे आहेत याच्यातलेच. परत मुलांची स्कूल पिकनिक, छोट्या छोट्या सहली असतात, देवदर्शनाला अधूनमधून जात असतो, तर ते हे सगळे खर्च याच्यातच आपल्याला बसवायचे आहेत. त्याच्यानंतर डोनेशन आपण बरेच जणं देत असतो काही संस्थांना, NGOजना, किंवा मग देवळात आपण दानपेटीत टाका वगैरे, ते पण आपण कन्सिडर करायचे. जरी छोटे छोटे असले तरी ते याच्यातच बसवायचे. याच्यात आपण अगदी काटेकोर राहिलं पाहिजे का याच्यातलेच आपण पैसे दानधर्म करायला केले पाहिजेत वगैरे, आणि करा तुम्ही दानधर्म थोडाफार केलाच पाहिजे. तर ह्या 30%मध्ये आपण हे एवढे खर्च बसवायचे आहेत. आता हे मी माझ्या परीने जेवढे आम्ही करतो तर ते इथे मी सगळे दिलेले आहेत. तुमचे अजून वेगळे खर्च असू शकतात, याच्यापेक्षा कमी पण असू शकतात किंवा याच्यापेक्षा जास्तही असू शकतात, पण ते आपल्याला काटकसरीने याच्यात बसवायचे आहे. तर कधीकधी आपण शॉपिंग कमी करू शकतो किंवा मग मेडिकलचा खर्च कधीतरी येणारच नाही, मग ते पैसे आपले वाचले तर आपण ते सेविंगमध्ये टाकू शकतो. आता शेवटचा पॉईंट आहे आपला बचत, गुंतवणूक, सेविंग्स अँड इन्व्हेस्टमेंट. तर सेविंग आणि इन्व्हेस्टमेंटमध्ये आपल्याला किती करायचे आहेत, तर 1 लाखातली 20% रक्कम, म्हणजे तुमचं जे काय टोटल इन्कम आहे त्याच्यातली 20% रक्कम आपल्याला आधीच बाजूला काढून ठेवायची आपल्या खर्चांच्या आधीच. तर आणि ती तशी आपण बचत करायची आहे, सेविंग करायची आहे किंवा मग कशात तरी इन्व्हेस्टमेंट करायची आहे. तर ती किती आहे आता 1 लाखातले 20,000, तर ती काय काय तुम्ही कशा कशात करू शकता, फक्त मी सांगते, मी काय फायनान्स एक्सपर्ट नाही, मी आधीच सांगितलं. तर ती तुमचा जो सल्लागार असेल, फायनान्स सल्लागार असेल, तर त्याच्याकडे तुम्ही जाऊन हे तुम्ही करू शकतात. जसं म्युच्युअल फंड्स आहेत, SIPs आहेत, FD आहे, RD आहे, LIC, गोल्डमध्ये गुंतवू शकतात, आता इमर्जन्सी सेविंग, तर तुम्ही सेविंग अकाउंटला पण काही ठराविक रक्कम ठेवायची आहे. सगळीच गुंतवून नाही चालणार, तर ती तुम्हाला कशाला अचानक लागली इमर्जन्सी, लगेचच्या लगेच हवी असेल आत्ताच्या आत्ता, तर त्याच्यासाठी सेविंग अकाउंटला पण तुम्ही काही रक्कम ठेवायची आहे. शिवाय जसं मी सांगितलं त्या 30%तले म्हणजे त्या 30,000तले जर काही उरले तर तुम्ही इथे बचत या सेविंगमध्येही तुम्ही ठेवू शकतात सेविंग अकाउंटला. आता जर तुमचं इन्कम वाढलेलं आहे किंवा अचानक तुम्ही एखादा जोडधंदा सुरू केलेला आहे आणि तुमची मिळकत वाढलेली आहे, तर तुम्ही हा फॉर्म्युला चेंज करू शकतात. जो मी 50, 30 आणि 20चा सांगितलेला आहे, तर या फॉर्म्युल्यात थोडा बदल करायचा आहे. मग आपला 50 तसंच ठेवायचं आहे नेहमीचे खर्च. मग मात्र तुम्ही तुमचे जे मिसलेनियस किंवा अस्थिर खर्च आहेत तर ते तुम्ही 20च% करायचे आहेत, कारण आता त्या पटीत वाढ झालेली आहे, त्याच्यामुळे ते खर्च तेवढेच राहणार आहेत, त्याच्यामुळे ते 20%वरच ठेवायचे आहेत, 20% करायचे आहेत 30चे, आणि मात्र बचत मात्र तुम्ही 30%वर करू शकता. तर हे फक्त तुमची जर मिळकत वाढली तर तुम्ही करू शकता.
तर तुम्हाला महिन्याचं monthly बजेट प्लॅनिंग कसं वाटलं, हे नियोजन कसं वाटलं? व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनेल नक्की सबस्क्राईब करा.